तर शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर इतरांप्रमाणे मुंबईकडे जाऊन नोकरी न करता येथीलच लोटे एम I D C परिसरात एका कंपनीत नोकरी करून शेतीकडे वळलेल्या खेड तालुक्यातील पुरे खुर्द या गावातील स्वप्नील महाडिक या तरुणानं आपल्या शेतात कलिंगडाची लागवड करून तीस टनाहून अधिक कलिंगड उत्पादन केलंय. यातून त्याला लाखोचा फायदा झालाय. शेतीच्या माध्यमातून कोकणात सुद्धा समृद्धी आणता येते याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी सर्वांसमोर आणलंय. याच भागामध्ये न्यू मांडवे धरणाचं काम सुरू आहे. भविष्यात हे धरण सुरू झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या पूर्वजांनी राखून ठेवलेल्या जमिनी ओसाड झालेल्या आहेत, त्या पुन्हा एकदा कशा सुपीक केल्या जातील त्या प्रकारे प्रगतशील शेतकरी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून प्रत्यक्षात काम करण्यास तयार व्हावे असे आवाहन त्यांनी केले आहे.